शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, पीक विमा कधी मिळणार, कोणाला मिळणार आणि किती मिळणार? तर पीक विमा हा मूंग उडदासाठी डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान खात्यामध्ये येऊ शकतो. सोयाबीन पासनं तुरीपर्यंत, कांद्यापर्यंत जे खरीपाचे पिकं आहेत त्यांची सगळी आकडेवारी कॅल्क्युलेशन हे मार्चमध्ये होईल. त्यानंतर मार्च नंतरच तो विम्याचा पैसा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येईल. किती मिळेल हा प्रश्न आहे. तर माननीय मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषदेमध्ये 17,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे मिळेल असं सांगितलंय. मात्र मागचे 7 वर्ष त्यातले बेस्ट 5, त्याचं उत्पादन, त्या उत्पादनाच्या सरासरीमध्ये या वर्षीची आणेवारी, टेक्निकल सर्वे आणि पीक कापणी प्रयोगाचा सर्वे या दोन्हीमध्ये 50-50% वेटेज आहे आणि त्यानुसार जितकं नुकसान होईल तितकी नुकसानीची भरपाई पीक विम्याच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकली जाणार आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी अर्ज केलेत त्या सगळ्यांना फुलना फुलाची पाकळी मिळेल.